अयोध्येला कधी जाणार?
बघूया ना, मी सगळीकडेच जाते आणि मला कुठे जायला आमंत्रण लागत नाही. आम्ही रामकृष्ण हरीवाले आहोत. मला तुम कुठे गेल्या आमच्या आशा आशा आमच्या आशा अं, भगिनी कुठे गेल्या? मला त्यांच्यात पण पांडुरंग दिसतो. रामकृष्ण हरीवाले आहेत. आपल्याला काय आमंत्रण लागतं काय कुठे मंदिरात जायला? कुठल्या मंदिरात, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, आपल्याला काय आमंत्रण लागतं का? आपण आपलं रामाचं नाव घ्यायचं, रामकृष्ण हरी म्हणायचं आणि आपलं जायचं. कुणाच्या आमंत्रणाची वाट बघायची नाही. कशासाठी? कुणाची मक्तेदारी आहे काय ती? रामकृष्ण हरीवाले आहेत. आपल्याला काय आमंत्रण लागतं काय कुठे मंदिरात जायला? कुठल्या मंदिरात, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च, आपल्याला काय आमंत्रण लागतं का?